जाहिरात होर्डिंगच्या नावाखाली पाच लाखांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला नाशिक अंबड गुन्हे शाखेने ठोकल्या बेड्या. सविस्तर वृत्तांत. नाशिक शहरात वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण मिळविण्यासाठी आणि कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेल्या आदेशानुसार अंबड गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. जाहिरात होर्डिंग लावून देण्याच्या बहाण्याने एका महिलेची पाच लाख रुपयांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या फरार आरोपीला पोलिसांनी सापळा रचून अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी सौ किरण विकास शिंदे, राहणार गंगापूर रोड, यांनी या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली होती. संशयित आरोपी मनसूर आलम इद्रिस खान याने आपल्या ब्रँड मार्क ॲडव्हर्टायझिंग कंपनीच्या माध्यमातून सिटी सेंटर मॉल आणि गोविंदनगर परिसरातील सिग्नल जवळ होर्डिंग लावून देण्याचे आमिष फिर्यादीला दाखवले होते. जून दोन हजार चोवीस पासून आजवर त्याने वेळोवेळी पाच लाख रुपये रोख आणि ऑनलाईन स्वरूपात स्वीकारले. मात्र ही रक्कम जागा मालकांना न देता त्याने स्वतःच्या फायद्यासाठी वापरून फिर्यादीची आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार होता. चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी अंबड गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार भगवान जाधव आणि पोलीस हवालदार भूषण सोनवणे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी मनसूर आलम खान हा वडाळा पाथर्डी रोड परिसरात येणार आहे. या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील व त्यांच्या पथकाने इंदिरानगर येथील एकता कॉलनी भागात सापळा रचला आणि आरोपीला ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला पुढील कायदेशीर कारवाईसाठी गंगापूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. ही यशस्वी कामगिरी नाशिक शहराचे पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे विभाग श्री किरण कुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या पथकात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंद्र सिंह राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव आणि महिला पोलीस अंमलदार सविता कदम यांचा समावेश होता. पोलीस प्रशासनाच्या या तत्पर कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून सर्वसामान्यांचा पोलिसांवरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. शहर सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस रात्रंदिवस सतर्क असून नागरिकांनी कोणत्याही फसवणुकीला बळी न पडता त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन प्रशासनाने केले आहे. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.